जनाबाईच्या आईवडिलांना पूर्वसंकेताप्रमाणे जनाबाईला दामोशेट्टीच्या हवाली करावं आणि जनाबाईनं नामदेवाच्या घरचं दास्यत्व पत्करावं. ऐका, जनाबाईनं नामदेवाच्या घरचं दास्यत्व पत्करावं. रोज भगवंताच्या भेटीची अपेक्षा आहे, रोज भगवंताचं दर्शन घ्यावं आणि देवभक्तांचा संगम एवढा व्हावा, एवढा अतोनात एकामेकावरती प्रेम की प्रत्येक कामामध्ये जनाबाईला देव सहाय्य करायचा. गौऱ्या वेचायला जायचा, सरपण वेचायला जायचा, नाहू घालायचा, आंघोळ घालायचा, फणे विचरून फणेनं डोकं विचरायचा. जनेने सकाळी पाट उठावं, पाटच उठावं, निमेराचं उठावं. पूर्वी दळायला गिरणी नव्हत्या, जाती असायची आणि त्या जात्यावरती बसावं आणि जात्यावरती बसल्याबरोबर जनाबाईनं भगवान परमात्म्याला आवाज द्यावा, कान्हाई दळीन मी एकली, कान्हाई दळीन मी एकली. हा आवाज भगवंताच्या कानावरती घ्यावा जावा. भगवंत भान हरपून भगवंताने पळत सुटावं दादा, पळत सुटावं. जनाईने कोण म्हणावं, कान्हाई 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 दळीन मी एकली. फेकून भगवंताला हाक तिने मारावा आणि भगवंताने तिकून जनाई जनाई म्हणून हाक मारावी. भगवान परमात्मा यावं आणि जनाबाई पशी असावं. जने जने दळू दे ना मला. म्हणले तुला दळायचं माहिती का, कसं दळावं लागतं ते? त्यालाही शास्त्र आहे. कसं? आधी खोटा ठोकावा लागतो, खोटा ठोकावा लागतो, एक पाय उजव्या पायाची मांडी घालावी लागते. ऐकलं का? आताच्यांना नाही, पूर्वीच्यांना कळत असेल. एक पाय पसरावा लागतो आणि मग जात्याला जाता ठोकलं भगवान परमात्म्याने, एक पाय मोडपला, एक पाय पसरला आणि जळ दळण्यासाठी भगवान परमात्म्यानं खोट्याला हात लावला. खोट्याला हात लावना जनाबाईनं सोपातली दाण्याची मूठ घेतली आणि जात्याच्या मुखात घातली. जात्याच्या मुखी घालते ग मोत्याचे दाणे, जात्याच्या मुखी घालते ग मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने आज विठ्ठला काही नाही उणे, जात्याच्या मुखी घालते ग मोत्याचे जनाबाईनं दळण टाकावं आणि भगवान परमात्म्यानं जात फिरवावं. जनाबाईनं सांगावं, ए देवा, अरे मुख्याने दळत नाही, त्याला म्हणावं लागतं. जने जने मला नाही म्हणता येत, तू पुढं म्हण, मी मागं म्हणेन. जनाबाईनं पुढं म्हणावं.
सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके,
माझे जाते ग फिरते बहु.
ओव्या गाऊ कौतुक तू ये रे बाळ विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला.
लई गाणी येतात पण आता वेळ नाही ना, सगळ्यांना भजनी मंडळाच्या पाठ आहेत, गाणी म्हणावीत. ऐका, भगवान परमात्म्याने ती गाणी ध्यानात ठेवावीत, ध्यानात ठेवावीत. विठेवरती यावं. ऐका ऐका, विठेवरती यावं आणि विठेवरती उभा राहिल्या राहिल्या कागदून पेन काढावा आणि जेवढं राती जनाबाईने लिहिले म्हणली ना तेवढं भगवान परमात्म्याने लिहून काढावं, लिहून काढावं. एक दिवस असा उजाडला दादा, माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय भगवंताच्या दर्शनासाठी मंदिरात आणि भगवान परमात्म्याचं काम लिहिण्याचं चाललंय. काय जनाबाईने रात्री दळण दळत असताना गायलेले गाणे जनाबाई लिहित होती आणि दळ म्हणत होती, ते भगवान परमात्मा आपल्या डोक्यामध्ये साठवून विठेवरती उभा राहिल्यानंतर ते लिहून काढीत होता. एवढ्यामध्ये माऊलींनी पाहिलं देवाच्या हातात कागद आणि पेन आहे. माऊलींची आणि देवाची दृष्टादृष्ट झाल्याबरोबर देवाने पेन आणि कागद लपवला लपवला. ए देवा, अरे माझ्यापासून काय लपवतोस, काय सांग ना. काही नाही म्हणलं. कोणाची यादी, कोणचे कोणचे कीर्तनकार घेतले सांग. नाही रे नाही. मग काय आहे दाव? जनी राती म्हणत होती, जनी राती म्हणत होती आणि त्याचं लिखटी पण मी करतोय. ऐका, ज्ञानेश्वरीचा लेखक सच्चिदानंद बाबा आदरू लेखकू झाला. प्रत्येक संतांचे लेखक वेगळे आहेत, प्रत्येक संतांचे. ज्ञानोबारायांनी हातातला कागद घेतला आणि पाहिलं तर त्या कागदावरती अभंग होते आणि मग डोळ्यातून घळघळ पाणी आलं. अरे मी ज्ञानेश्वरी लिहिली पण माझा सुद्धा लेखक त्या ज्ञानेश्वरीचा लेखक सच्चिदानंद बाबा आहे. नाथांचा वेगळा, तुकोबारायांचा वेगळा, नामदेवरायांचा वेगळा, सगळ्या संतांचे लेखक वेगळे आहेत, पण माझ्या जनीचा अभंग लिहिणारा लेखक स्वतः भगवान पांडुरंग आहे, स्वतः भगवान पांडुरंग आहे. आणि भगवान पांडुरंग परमात्म्यानं अभंग लिहावेत. कोणता अभंग आहे? धरिला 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 पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर,
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
ना धरिला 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 पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
ओ धरिला पंढरीचा चोर.
धरिला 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 पंढरीचा चोर.
वा. गळा बांधून या दोरा, गळा बांधून या दोरा, गळा बांधून या दोरा, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. आ जनाबाईचा अभंग भगवान परमात्मा लिहितात. तो अभंग कोणता आहे? धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर. पुढं ऐका, हृदयी बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडला, साठविला हरी जी हृदय मंदिरी, त्याची सरली एरधार, झाला सफल व्यापार. विठो.